तर मंडळी राम राम, जय महाराष्ट्र पब्लिक. काय म्हणता, कशा आहात? तर मंडळी आजचा हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. हा आजचा व्हिडिओ दमदार होणार, म्हणजे दमदार म्हणजे मोटिवेशन भेटते ह्या व्हिडिओतून. खूप जोरदार व्हिडिओ आहे. आणि आता सण उत्सव आपले सुरू झालेले आहे आणि त्याच्यासाठी हा व्हिडिओ खूपच जोरदार आहे आणि सगळेसाठी, आणि खास करून हा व्हिडिओ त्या पैसेवाल्या लोकांसाठी आहे बरं. आपले जे मिडल क्लास, जे गरीब लोक असतात त्यांना याची जाणीव असते, ते खूप जास्त माहिती असते याची. पण जे पैसेवाले लोक असतात ते 5-5 रुपयासाठी घिसघिस करतात, खूप जास्त कंजूस असतात. तशा लोकांसाठी हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ नक्की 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 जाऊन पहा तुम्ही. आणि हा व्हिडिओ पाहून आपल्याला काय त्यातून मोटिवेशन मिळते, तर चला तर हा व्हिडिओ पाहू आपण आणि नंतर कमेंट करून नक्की सांगा की यातून आपण काय शिकलो. तर चला पहिले आपण हा व्हिडिओ पाहून घेऊ, मग बोलू.
50 के 20 दे रही है तो बोल.
इतने सस्ते कैसे दे दूं दीदी?
मैडम, वो हाथ से बना हुआ सामान बहुत मेहनत से बनता है, ले लीजिए ना.
पर ये बहुत ही महंगा बेच रही है.
आपके लिए 50 रुपए कोई बड़ी बात नहीं है, पर इनके लिए है.
मेरे पति ने पैसा जलाने के लिए नहीं कमाया है. मैं हर सामान भाव ताव करके लेती हूँ.
हर सामान?
हाँ, हर सामान.
वो 800 रुपए का पिज्जा जो घर पे मंगाती हैं, उसमें भाव ताव करती हैं?
पिझ्झा
ये कॉफी 300 रुपए की तो होगी ना, इसमें भाव ताव किया था आपने? वो ये बैग बड़ा अच्छा है, ये 1000-2000 का तो होगा, इसमें भाव ताव किया था? तो फिर सारा भाव ताव, सारा मोल भाव, सारी सौदेबाजी सिर्फ गरीब के साथ क्यों? सड़क पे मिट्टी के दिए बेचने वालों से मोल भाव करके कितना बचा लेंगे आप?
10-20 रुपये,
10 रुपए, 20 रुपए, 30, 40, बस. ये दिया कितने का दिया?
100 रुपए का दीदी।
अच्छा, ये लो.
रुको,
अरे नहीं नहीं, आप रखिए.
क्या बात,
भगवान आपको खुश रखे।
आपको भी. मैंने महंगे में दिया नहीं लिया, बल्कि बहुत सस्ते में दुआएं ली है.
तू आहे
पिज्जा खाइए, कॉफी पीजिए, शॉपिंग जरूर कीजिए, पर किसी गरीब के साथ मोल भाव मत कीजिए.
बरोबर.
हाँ, भले उन्हें उनकी 10 रुपए की चीज का 20 रुपया मत दीजिए, लेकिन 5 रुपया भी तो मत कीजिए.
मंडळी अगदी बरोबर आहे. हा व्हिडिओ तुम्हाला पटला असेल तर कमेंट करून नक्की सांगा, कारण मी स्वतः असे लोक पाहिले आहे की ज्याच्या घरी सगळं काही बरोबर आहे, सगळं बरोबर आहे, रोजचा खर्च द्यायचा 10-10 हजार रुपये आहे, स्वतः बम खातात पेतात, शोरूमच्यातून मारे 20-20 हजाराचे कपडे आणतात, तिथं भाव नाही करणार.
आणि एका गरीबाच्या दुकानात साधा टमाटे कधी घ्यायला गेले, भाजीपाल्याच्या दुकानात 20 रुपयाचे टमाटे जरी घेतले, तिच्यातही भाव करतील. 20 रुपये पाव, 20 रुपये किलो, 15 तो है. असे पाहिल्यात नगिने. तर सर्व भावटा याचा गरीबवरच येते. शोरूमच्या तिथं अजिबात भाव नाही करते. तर तुम्ही असे नगिने पाहिल्यात का, कमेंट करून नक्की सांगा. आणि स्वतः असेल तर बदला. की जे मेहनत करून, जे उन्ही तानीत उपाशी तापाशी दुकान लावून मेहनत करून पैसे कमवून राहिले, 5-10 रुपयानं तुमचं हलका भारी होऊन नाही राहिलं, तर त्याच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे 5-10 रुपये म्हटलं म्हणजे. तर वेळ पाहून, म्हणजे समोरचा व्यक्ती पाहून तुम्ही करा काय करायचं आहे तर. तर भेटू, असेच व्हिडिओ घेत येत राहू आपण नंतर. जसजसं आपल्या पटतील तसतसे जसजसे व्हिडिओ एक काहीतरी भेटीन, एंटरटेनमेंट म्हणा, मोटिवेशन म्हणा. तर भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत काळजी घ्या. जय महाराष्ट्र, जय शिवराय मंडळी.